आज मी माझ्या शेतामध्ये आडगाव जेऊर गट नंबर 59मध्ये उभा आहे. आज माझ्या शेतामध्ये पूर्णपणे माझी मका जळालेली आहे. मी हे बघा, अशी मका जळालेली आहे. आज हे सगळे फार पूर्ण आऊट झालेली आहे मका माझी. 3-4 एकर मका सगळी जळाली. मी ते औषध इमामॅक्टिन नॅनो युरिया हे जाधव कृषी सेवा केंद्र बोलटान यांच्याकडनं आणलेलं आहे. तरी आपण बघू शकता, नॅनो युरिया व इमामॅक्टिन म्हणजे हे कॅश स्वरूपात आणलेलं आहे. तरी मी काल त्यांना फोन केला असता ते संबंधित कृषी दुकानदार ते इथं आले आणि त्यांनी इथली पाहणी केली. पाहणी केली असता ते म्हटले की बुवा, माझा आणि याचा काही संबंध नाही. तरी पण परंतु मी या शेतामध्ये दुसरं कोणतंही औषध मारलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथं जर आम्ही टिंजर, त्यांचं म्हणणं झालं टिंजर वगैरे, टिंजरनी काँग्रेस जळतं, टिंजरनी तुम्ही बघू शकता हे म्हणजे पूर्णपणे इथं हिरवगार आहे. हे बघा, हे पण हिरवगार आहे. कुठंही याला कुठलाही तणनाशक मी मारलेलं नाही आहे. आणि इकडे बघू शकता शेजारी पण तुम्ही, तर इथं आमच्याच बंधूचं क्षेत्र आहे, इथे गिन्नी लावलेलं आहे. आणि हे बघा, यांनी पण कुठल्या प्रकारचं काही मारलेलं नाही. त्यांच्या ह्याच्यात मका बघा आणि आमची मका ही ही अशी बघा, असं आहे. जर मला याच्यात काहीतरी तात्काळ याच्यात काय करावं, ही मदत करावी, काहीतरी मदत करावी अशी विनंती आहे. अन्यथा मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मी पूर्णपणे हे सगळं व्याजाने पैसे काढून हे बी भरण खत सगळं आणलेलं आहे मी. आज माझं शेत सगळं हे झालेलं आहे. मला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. मला ते दुकानदारांनी सर्वस्व हात वर करून दिले. आज बघा, मला काही पर्यायच राहिला नाही.